नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं 300+ के चॅनलवरती. तुम्हा सर्वांना माहिती आहे, छान असं सरकारांचा वाढदिवस साजरा झाला आहे. सरकारांचा वाढदिवस साजरा झाल्यानंतर तुम्हाला मी माहेरची माणसं दाखवली, मामा, मावशी, आत्या, भाऊ, वहिनी सगळेच दाखवले मी तुम्हाला. आणि त्यानंतर सरकारांचा वाढदिवस पाहिला. धुळ्याला जी पालखी होते ती पालखीही मी तुम्हाला दाखवली. म्हणजे खूप छान पद्धतीने पालखीचं नियोजन असतं. त्या पालखीच्या आदल्या रात्री देवीच्या जागरणाचा कार्यक्रम असतो, म्हणजे देवीसाठी गीतं गायली जातात आणि ध्वज लागतो, म्हणजे देवीच्या शिखराला साडी नेसवली जाते आणि त्यानंतर आरती वगैरे होते. मी ते तुम्हाला व्हिडिओतून दाखवलं. तिथून दमून थकून घरी आले आणि घरी आल्यानंतर मी जेव्हा आतमध्ये घरात आले आणि फ्रेश व्हायचं म्हणून मी जरा म्हणजे सगळं चेंज करून फ्रेश होण्यासाठी रेडीच होत होते, तेवढ्यामध्ये दारावर बेल वाजली आणि एक पार्सल माझ्या हातात आलं आहे. तर आल्या आल्या पार्सल आहे. हे खरं तुम्हाला संक्रांतीनिमित्त वाण मिळालं आहे आणि या ताई आहेत सौ उषा किशोर खरात, ज्यांनी बुलढाण्यावरुन हे पार्सल माझ्यासाठी पाठवलं आहे. तर तुमच्यासाठी मी हे पार्सल फोडलंच नाही, डायरेक्टली व्हिडिओज बनवायला घेतला. तर मी हे पार्सल तुमच्या समोर फोडते. आता संक्रांतीचं वाण म्हणून त्यांनी गिफ्ट पाठवलं खरं तर, पण काय असेल त्याच्यामध्ये हे गेस करण्यापेक्षा मी तुम्हाला लगेचच सांगते की बॉक्स बघून लगेच मला कळतंय की ही साडी असेल. आलं लक्षात? तर ही साडी असेल. आणि संक्रांतीला खरं तर मला भरपूर वाण येतात. एक ताई आहेत ज्या नाशिकवरनं मला दरवर्षी वाण पाठवतात, पण त्या मला यावर्षी वाण न पाठवता स्वतःच मला नाशिकमध्ये भेटणार आहेत आणि त्या मला नाशिकमध्ये भेटूनच वाण देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर संक्रांतीला बरेच वाण येतात, मी तुम्हाला ते सांगणार आहे. कारण असंही म्हणतात बरं का की संक्रांतीचं जे वाण असतं ते देवीला देतात, आपल्या आईला देतात, मुलीला देतात, तसंच किन्नरांनाही वाण दिलं जातं. म्हणजे असा कुठे उल्लेख नाही आहे शास्त्रात खरं तर, पण शुभ मानलं जातं, पवित्र मानलं जातं, म्हणून बरेच जण वाण देतात. त्याने सौभाग्य वाढतं असं म्हणतात. आणि हे वाण मला मिळालेलं आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते. कैची म्हणजे सरकारने कैची शोधून दिलेली आहे मला. सो आपण हे कट करतो आहोत. खरं तर आतमध्ये पण ते छान गिफ्ट रॅप करून दिलेलं आहे. आता झालं. छान अशा बॉक्समध्ये खरं तर ते पॅक करून दिलेलं आहे. सुंदर असा बॉक्स आहे आणि त्या बॉक्समध्ये ही पॅकिंग आहे.
मी म्हटलं ना तुम्हाला, मला माहिती होतं त्याच्यामध्ये साडीच असणार आहे 101%. आणि आधी मी साडी बघणार आहे, नंतर तुम्हाला दाखवणार आहे, चालेल ना? आणि thank you so much उषाताई, तुम्ही वा वा वा, खरंच खूप सुंदर साडी आहे. आणि हे बघा, खूप सुंदर अशी आंबा कलरची साडी आहे. त्याच्यामध्ये मी म्हटलं ना संक्रांतीचं वाण असतं तसं त्यामध्ये सौभाग्याची लक्षण आपण ओटी भरतो, तर तांदूळ आहे त्यामध्ये, त्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, बांगडी असं सगळं जण आहे. Thank you so much उषाताईंनी सुंदर अशी येल्लो कलरची ही साडी पाठवलेली आहे मला. खूप सुंदर असं फॅशनेबल आहे ती साडी, छान अशी चमकी वगैरे आहे त्या साडीवरती, खूप सुंदर आहे आणि हलकी फुलकी आणि सुंदर साडी बघा, एकदम अगदीच म्हणजे खूपच सुंदर आहे, खूप छान आहे. तर मला असं वाटतं की ती लोक अंगावर टाकून स्वीकार केली पाहिजे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, तर ती अंगावर टाकूनच मी स्वीकार करते त्या साडीचा. Thank you so much उषाताई की तुम्ही मला ही इतकी सुंदर साडी, इतकी छान दिसेल ना ही, म्हणजे अशी कलर्स जे आहेत ना ते मला खूप आवडतात आणि माझ्या मोस्ट फेवरेट्स कलरपैकी हा एक कलर आहे. खरं तर ही केशरीही नाही आहे, आंबाही नाही आहे, हा केशरीसारखा कलर आहे परंतु फुल केशरी नाही आणि आंबासारखा आहे पण फुल आंबा नाही, तर तशा पद्धतीने हा कलर आहे. सुंदर अशी साडी आहे. मी तुम्हाला वा असं आपण स्वीकारतो ना तसं मी स्वीकारते आता, करतो तुमच्या साक्षीने साडी. पदर बिदर घेऊयात मस्तपैकी आणि ताईंनी पाठवलेली साडीचा स्वीकार करूयात आपण. Thank you so much ताई, thank you so much. खूप सुंदर अशी साडी ताईंनी पाठवलेली आहे आणि स्मूथ असं फॅब्रिक आहे. आणि या उषाताईंनी नवीनच साडीचं शॉप ओपन केलेलं आहे, बुलढाण्यामध्ये आहे ते शॉप. आणि बुलढाण्यावरून त्यांनी दुकानातली पहिली साडी मला संक्रांतीचा वाण म्हणून पाठवलेली आहे. खूप सुंदर, खूपच सुंदर. हे बघा, पूर्ण भरलेली आहे ती आणि खूप सुंदर असं तिच्यावरती हे केलेलं आहे व म्हणजे असं लेस टाईप वर्क आहे. खूप सुंदर दिसेल, म्हणजे ही साडी जेव्हा वेअर केली जाणार ना तेव्हा ही खूप सुंदर दिसणार. आणि त्यात ब्लाऊज पीस पण आहे सुंदर असं. खूपच सुंदर साडी आहे ताई, खूपच सुंदर साडी आहे आणि मला खरंच आवडली. खरंच तुम्ही इतकं प्रेम करता माझ्यावरती, खरंच मला हे खूप आवडतं. आणि thank you so much या सुंदर अशा साडीबद्दल.
उषा खरात यांनी पाठवलेली ही साडी मी मनापासून स्वीकार करते तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने. तुम्हा सर्वांना कशी वाटली ही साडी तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि संक्रांतीनिमित्त आलेलं हे वाण खरं तर सौभाग्याचं प्रतीक असतं आणि सौभाग्याचं प्रतीक खरं तर जोगती लोकांना भंडारा जास्त प्रिय असतो आणि भंडारा कलरमध्येच हे आहे आणि आपल्या भगव्या कलरची थोडीशी शेड आहे त्याला केशरी टाईपमध्ये, तर ती खूप सुंदर दिसते. आणि त्याच्यावर हे सिल्वर काम जे केलेलं आहे ना ते पण अगदी अगदी अगदीच म्हणजे अप्रतिम वाटते. म्हणजे नेसल्यानंतर अशी भारी दिसणार ही साडी की बस कधी. आणि नक्कीच मी प्रयत्न करेल की ही साडी याच वीकमध्ये लगेच पिको फॉल करून नेसेल आणि उषाताई तुम्हाला मी त्याबद्दल फोटोही पाठवेल. एखादा व्हिडिओ मी या साडीवरच बनवेल आणि तुम्हाला तो शॉर्ट्समध्ये दिसेल किंवा व्हिडिओमध्ये दिसेल. तर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या सर्वांच्या या प्रेमासाठी खूप खूप आभार. आणि खूप मैत्रिणींनी मला केसावर कमेंट केलं होते की तुमचे केस खूप छान आहेत, सिल्की आहेत आणि दाट आहेत, तर तुमच्या केसांचं रहस्य काय आहे? जर तुम्हाला केसांचं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी कमेंटमध्ये तुम्ही तसं लिहून पाठवा. मी हेअर्सवर नक्की एक व्हिडिओ बनवेल आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी रजा घेते तुमची. जय श्री महाकाल.